ठाणेदार जयप्रकाश निर्मल यांच्याकडून समस्यांचे निराकरण व मार्गदर्शन, एक नवोपक्रम. जिल्हा प्रतिनिधी, भिवापूर. ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न सोडविणे हे केवळ पोलिसांचे कर्तव्य नाही, तर समाजाप्रती आपली जबाबदारी आहे, असे मत सहाय्यक पोलीस निरीक्षक जयप्रकाश निर्मल यांनी व्यक्त केले. त्यांच्या अध्यक्षतेखाली नाविन्यपूर्ण कल्पकतेतून भिवापूर पोलीस स्टेशन येथे प्रथमच ज्येष्ठ नागरिकांची सभा मोठ्या उत्साहात पार पडली. या सभेत ठाणेदारांनी उपस्थित असलेल्या ज्येष्ठ नागरिकांची आपुलकीने तथा आस्थेपूर्वक विचारपूस केली. निवृत्तीनंतरच्या काळात त्यांना येणाऱ्या पारिवारिक, सामाजिक, आर्थिक, आरोग्यविषयक शासकीय सुविधा व सुरक्षेशी संबंधित अडचणींची माहिती जाणून घेऊन त्यांना समर्थपणे तोंड कसं द्यायचं या संदर्भात खेळीमेळीच्या वातावरणात मार्गदर्शन करीत सुसंवाद साधला. यावेळी नागरिकांनी सुद्धा समोर ठेवलेल्या सूचनांना सकारात्मक प्रतिसाद देत मनमोकळेपणाने ठाणेदाराशी विचारांची आदानप्रदान केले. उपस्थित नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद लक्षात घेऊन दर महिन्याला अशी सभा घेऊन सुसंवाद साधला जाईल व शक्य तितके प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावले जातील, असे आश्वासन ठाणेदार जयप्रकाश निर्मल यांनी दिले. या प्रसंगी ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या मूलभूत हक्कांविषयी व कायदेशीर तरतुदींविषयी मार्गदर्शन करण्यात आले. विशेष म्हणजे पोलीस प्रशासनाकडून प्रथमच अशा प्रकारे आपुलकीचा हात पुढे आल्याने ज्येष्ठ नागरिकांमध्ये समाधानपूर्वक उत्सवाचे वातावरण होते. सभेनंतर नागरिकांनी ठाणेदार जयप्रकाश निर्मल यांचे मनपूर्वक आभार मानले. सदर सभेला 30 ज्येष्ठ नागरिक आवर्जून उपस्थित होते. यात प्रामुख्याने मंडळाचे सचिव दयाल जयस्वाल, सहसचिव तथा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते राजू सागरे, तसेच दिलीप राऊत, नरेश धनविजय, नामदेव चिमुरकर, प्रकाश माहूरकर, राजू उमरेडकर, प्रभाकर चिमुरकर, अर्चना मोटघरे, सौ ढोक, सौ धनविजय आदी ज्येष्ठ नागरिकांचा समावेश होता. आभार प्रदर्शन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते राजू सगरे यांनी केले असून कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेतले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.